टिळक कॉलेजमध्ये प्रोफेसर असलेल्या सन्माननीय वैशाली धम्मपती मॅडमना त्या ढसाळ दादांची कविता सादर करेल.
जय भीम. कवितेचं नाव आहे रमाबाई आंबेडकर. राजमाचीच्या घोड्यांवर सर्वच सवाष्णी बसतात, आपल्या त्यागाची बनारसी लुगडी वाळवी. त्याने कधी कोणाला खाऊ घातलंय का? साधं दुःखाचं चिरगुट सुद्धा वाफेच्या इंजिनावरच चाके फिरतात गोल गोल पुढे पुढे. माणसांचे शापग्रस्त आरसे होतात पुन्हा आरसपाणी नव्हे. आज तुझा अडगळीतला फोटो माझ्या आठवणीत आहे. मरणानंतर ही मरणे मेल्यावर तो कोण हिरावून घेईल माझ्याकडून? एक वेळ वाळवीला वाळवी लागेल, एक वेळ कसरीला कसर. फोटो तुझा आणि तुझ्या कुटुंबाचा चार पोगांच्या खटल्यासारखा, त्यात सर्वच आहे. तू, तुझ्या ननंदा, जावा, धीर, लष्करातले मामंजी, पोरं बाळ, साहेब आणि टॉबी, निखळ कॉन्टनमेंट, पाठीमागे झाडा झुडपांचं ग्राउंड. वर्षानुवर्ष पाहत आलो हे चित्र मी. साहेब तर परमेश्वराच्या छाताडावर बसल्यासारखे आजही वाटतात. सुपारी कातरणाऱ्या टिळकांच्या आत्म्याला त्रास दे. रमाबाई ही सर्व पुण्याई तुझीच आहे. त्या फोटोत फक्त तूच आहेस. तुझं चरित्र, तुझ्या खस्ता, तुझे अश्रू, तुझे उसासे, तुझं शहाणपण, तुझ्या डोळ्यातले आदंताला स्पर्श करणारे कारुण्य, तुझ्या गळ्यातली ती निष्ठेची काळीशार पोत, तुझ्या चेहऱ्यावरले ते प्रासादिक औदासिन्य, कृष्ण हाताच्या चटक्यांच्या कहाण्या सांगणाऱ्या बांगड्या, किती नि कसं ग सहन केलंस हे. अश्वप्रहर ती भटीन सरस्वती साहेबांच्या मागे सवती मत्सर तुला करताच आला नाही का ग? पैस पाठीवर घेऊन पोरक्या ज्ञानेश्वराने अमृताशी पैजा जिंकल्या. साहेबांच्या पाठीशी पैस होऊन तू गुलामांच्या उद्धाराच्या ज्ञानेश्वरीची पहिली ओळ लिहायला मदत केली. दबक चाळीतल्या राजहंसांना दगडी कोळशांच्या धुराची तू लागू दिली नाही झळ. भांड्याला लागणारी भांडी, डोक्याला फुटणारी डोकी, पटकी सटवी, तू चंदनाचं मूल्य केलंस कमी. तू चंदनाचं मूल्य केलंस कमी. तुझ्या मुक्या मनाची गाणी कलगीचा घोडा या कलियुगात घेऊन फिरतो आहे मराठी भाषेची ऐसी तैसी करत. हे बहिणाईच्या बहिणाई, हे बहिणाईच्या बहिणाई, मरण्यापूर्वी एकदा तरी तुझे त्यागाचे गाणे ऐकवशील काय? या रांडाळ मराठी भाषेला पुन्हा सवाष्ण होताना पाहायचंय मला.